नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला शेतीविषयी नाही, पण मी आज तुम्हाला काहीतरी वेगळं म्हणून मी माझ्या पर्सचा आज मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. हे पहा, मध्ये ब्लाऊज पीस मिळालेला आहे. त्याचे हे बघा, हे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याच्यासोबत हे दोन त्याच्यासाठी अस्तर घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला ह्या अस्तर आणि ह्या दोन तुकड्यांपासून एक छानशी छोटीशी पर्स करून दाखवणार आहे. तर तुम्ही आता पहा हा मी व्हिडिओ. आवडला तुम्हाला व्हिडिओ तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. ह्याला मी हे आतल्या साईडून अस्तर असा जॉईन करून घेते. हे पहा, हे अस्तर आता मी जॉईन करून घेते मशीनवर आणि नंतर मग ह्याच्यापासून मी छोटीशी पर्स, झटपट अशी पर्स तुम्हाला करून दाखवते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा मी कापड बाजूला ठेवते आणि हे बघा, आता मी ह्याला पहिला सगळीकडून हा अस्तर लावून घेते. एक्स्ट्राचा कापड कापड शिल्लक राहिलेला आहे ह्या साईडला बाजूला अस्तर लावून झालेला तो मी काढून टाकते, जेणेकरून आपल्याला ते पर्स सुबक आणि छान दिसेल. असं तुम्ही छोटा तुकडा असेल तर त्यालाही पर्समध्ये करू शकता, तुम्ही प्रिपेअर पर्स बनवू शकता. हे पहा, आता मी ह्याचे हे चैन हे काढून घेते. आता हे दोन तुकडे मी रेडी केलेले आहेत. आता ह्याला मी ही चैन आहे, ही चैन आणि हा रनर हा मी ह्याला लावून घेते. तर हा तुकडा बाजूला ठेवते. हा पहा, ही समोरची वरची बाजू आहे. हे बघा, ही चैन ही सरळ आहे, ही त्याची बॅक साईड आहे. मग ही बॅक सरळ बाजू ह्याच्यावर अशी उपडी ठेवते आणि ह्याला वरती आता शिलाई मारून घेते. छोटासा नाजूकसा पाऊच तुम्हाला आता बघायला मिळेल पर्स. पहा, पुन्हा आता ह्याच्यावरून हा सरळ करून ह्याच्यावरून हा दाब देऊन घेते. हा मी कॉन्ट्रास्ट तुकडा घेतलेला आहे पर्ससाठी, तर पर्स आत्ता छान दिसेल, तुम्ही बघा. आता ही साईड आहे, ही ह्याच्यावरती उपडी ठेवून घ्यायची. हे बघा, ह्या टोकावर हा तुकडा असा ह्याला लावून घ्यायचा. एक शिलाई अशी मारून घेते याच्यावर.
पुन्हा हा दाब देते. झालेलं आहे. हे बघा, असं एवढं तयार झालेलं आहे. हा पहा, हा ह्याच्यामध्ये मी हा रनर घालून घेते. हा इथून टोक ह्याच्यामध्ये टाकला आणि हा इथून हा त्यातून टोक टाकून रनर टाकून घेतलेला आहे. बघा, हा एक्स्ट्राचा तुकडा मी काढून टाकते आणि इथून आता ह्याला मी हा टोक आणि हा टोक ह्याला मी आता शिलाई मारून घेते. ह्याला डबल शिलाई मारून घेतली चारी बाजूने, तिन्ही बाजूने. आणि हा एक्स्ट्राचा जे धागा आहे, कापड आहे, हा कट करून घेते मी. आता ही मी पर्स ओपन करून दाखवते तुम्हाला. हे पूर्ण टोक असे बाहेर काढायचे. ब्लाऊज पीसचा तुकडा शिल्लक राहिला तर तो फेकू नये, त्याचा चांगला वापर व्हावा, त्याचा रियूज व्हावा म्हणून ही पहा, छान अशी पर्स रेडी झालेली आहे माझी. ही पर्स तुम्हाला कशी आवडली ते मला कमेंट्स करून सांगा आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.